सभापती महोदय, जे तुकडेबंदी सुधारणा कायदा सुधारणा तुकडेबंदी कायदा सुधारणा संबंधामध्ये आज जे या ठिकाणी विधेयक मांडण्यात आलं, त्यामध्ये सन्मान्य सदस्य माननीय सतेज बंटी पाटील साहेब, माननीय सदाभाऊ खोत, माननीय वंजारी साहेब, माननीय शशिकांत शिंदेजी, माननीय एकनाथराव खडसे साहेब, माननीय अमोल मिटकरीजी, माननीय किनखाते साहेब आणि आमचे मित्र सरनाईक या विधेयकासंदर्भात अतिशय चांगल्या सूचना त्यांनी आता केलेल्या आहेत. तर मुळातच हा एक मर्यादित स्वरूपाचा विषय आहे याच्यामध्ये, परंतु सन्मान्य सदस्यांनी काही या बाबतीमध्ये कृषी वापराबद्दल, क्रीडांगणाच्या संदर्भामध्ये किंवा त्याची मर्यादा वाढवण्याबद्दल, लीज मर्यादा वाढवण्याबद्दल ज्या काही सूचना केल्या होत्या, सूचना केलेल्या आहेत आणि अन्य काही चांगल्या सूचना या विधेयकाच्या संदर्भामध्ये आपण सगळ्या सन्मान्य सदस्यांनी केल्या आहेत, त्याबद्दल मी अतिशय त्यांना मनापासून धन्यवाद देतो. तर हा अतिशय जुना कायदा आहे, सत्तेचाळीस सालाचा कायदा आहे की जो प्रत्येक जिल्ह्याच्या प्रमाणभूत क्षेत्र ज्यावेळी ठरवण्यात आलं, प्रत्येक जिल्ह्याची क्षेत्र वेगळ्या वेगळ्या प्रत्येक क्षेत्राची जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे. कारण विदर्भामध्ये लँड होल्डिंग जास्त आहे, मराठवाड्यामध्ये लँड होल्डिंग जास्त आहे, त्यामध्ये कोकणामध्ये आणखी वेगळी परिस्थिती आहे. त्यावेळी सर्वसाधारण बागायती क्षेत्रासाठी वीस गुंठे ते चाळीस गुंठे व जिरा क्षेत्रासाठी एक एकर ते दोन एकर अशा पद्धतीने पूर्वी क्षेत्र निश्चित करण्यात आलं होतं. परंतु काळाच्या ओघामध्ये मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक क्षेत्रा प्रत्येक जिल्ह्याचं प्रमाणभूत क्षेत्र वेगळं असल्या वेगळं आहे. परंतु मी म्हटल्याप्रमाणे शेत लोकसंख्या वाढलेली आहे, कुटुंबाचं विभाजन झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शहरीकरण वाढलेलं आहे. मग वंजारी साहेब म्हटल्याप्रमाणे शहराभोवताली वस्ती वाढलेल्या आहेत. याचा परिणाम काय झाला की सगळ्या अनियमितता त्याच्यामध्ये तयार होत आहेत. त्या नियमाचा फायदा घेत किंवा या सर्व असणाऱ्या नियमाची नियमाचं उल्लंघन कसं करता येईल, आपण जो भ्रष्टाचार वाढला म्हणून उल्लेख केला, दलालांचा सुळसुळाट वाढला, नियमित आम्ही व्यवहार अशा पद्धतीने नियमबाह्य करण्याची प्रक्रिया सुरू झाली, त्या यंत्रणेत सगळेच त्यात सहभागी आहेत. त्यामुळे कुठेतरी या संपूर्ण व्यवहाराला आपल्याला नियमित करता आला पाहिजे, किंबहुना सामान्य नागरिकाला असा सर्व व्यवहार करताना सुलभता आली पाहिजे अशा प्रकारचा विचार शासनाच्या समोर होता. आणि म्हणून आपण तो निर्णय घेतला की शहरीकरणाच्या मुळे ज्यावेळी सुरुवातीला शहरीकरण वाढ हद्दी वाढण्यापूर्वी त्या लोकांनी एक गुंठे, दोन गुंठे, चार गुंठे जागा घेतलेल्या आहेत आणि ह्या प्रचलित नियमामध्ये मग त्यांना त्या अडचणी येत होत्या, त्या नियम नियमित करता येत नव्हतं. आणि म्हणून मला वाटतं त्यामुळे काय झालं की सातबाऱ्यावर सुद्धा त्यांची त्याची दस्त होत नव्हती. त्यामुळे त्यांना कर्ज घेणं किंवा त्या जमिनी विकणं, प्लॉट विकणं. आता काही लोक मला भेटायचे, ज्यावेळी भेटल्या मला त्यावेळी मुलीचं लग्न आहे, काही व्यव काही अन्य ठिकाणी त्यांना व्यावहारिक गुंतवणूक करायची आहे, ते प्लॉट विकता येत नव्हते. आणि म्हणून आपण जेव्हा जो निर्णय या ठिकाणी जो घेतला शासनानं, त्यामुळे ही दोन हजार एकोणीसशे पासष्ट दोन हजार सतरा पर्यंतचा जो कायदा होता त्यामध्ये पंचवीस टक्के रक्कम भरून तो नियमित करण्यासंदर्भातली ते तरतूद होती. परंतु बहुतांशी नागरिक त्यावेळी ज्या रेडी रेकनरचे दर वाढल्यामुळे आर्थिकदृष्ट्या त्यांना परवडत नव्हतं किंवा त्यामुळे ते करत नव्हते. पण आता आपण हे शुल्क पाच टक्के करण्याच्या संदर्भातला निर्णय आपण केला. सुरुवातीला जो उल्लेख बंटी पाटील साहेबांनी केला की आमचे सहकारी आमचे सदाभाऊ खोत यांनी त्याचा उल्लेख केला की एकोणीसशे दोन हजार सतराच्या पूर्वीची काय स्थिती राहणार आहे, तर आपण आता निर्णय असा केलेला आहे की एकोणीसशे पासष्ट पासून सतरा चोवीस पर्यंत या सगळ्या प्लॉट धारकांना पाच टक्के सवलत आपण देणार आहोत. त्यामुळे तो एक मोठा निर्णय त्यामध्ये आपण करतोय, म्हणजे संपूर्ण नियमानुकूल होईल, नियमित होऊन जाईल. आपली जी मला वाटतं आपली जी शंका होती की सतरा पूर्वी काय करणार आहोत आपण, ते आता पासष्ट पासून चोवीस पर्यंत आपण पाच टक्के करण्यासंदर्भात निर्णय करतो आपण.
काय करायचं?
त्यामुळे मला वाटतं मोठ्या प्रमाणात या सगळ्या नागरिकांच्या, सामान्य नागरिकांच्या करता एक फार मोठी त्यांना जी अडचण होती ती दूर होईल अशी अपेक्षा आहे.
मगाच मगाचच ना
त्यामध्ये
प्रस्ताव मांडतो ना,
प्रत्येकाचा मुद्दा हा आपण नंतर काही सन्मान सदस्यांनी जी काही विहिरी करता पाच गुंठे किंवा या संदर्भाचा उल्लेख केला होता, कारण म्हणजे तो जी विहीर खोदायला पाच गुंठे जायला लागेल किंवा आवश्यक तो रस्ता त्या वस्तीपर्यंत जायला लागेल, तर त्या ठिकाणी वस्ती बांधण्याकरता काही दोन तीन गुंठे जमीन त्याला लागेल.
हो तेच प्रस्ताव मांडतो. लंच ब्रेक घेऊया. हो, सव्वा तीनला ब्रेक
हे त्या नियमाच्या अधीन नियमाला या नियमामध्ये नियम असल्यामुळे त्याला अडचणीत होत्या. आता आपण सभापती महोदय, आपण आठ आठ दोन हजार तेवीसलाच त्याच्यामध्ये नियमात थोडा बदल करून अधिसूचना काढलेली आहे आणि आता अशा परवानगी आपण देण्याचा निर्णय केलेला आहे.
अजून घ्यायचा का एखादा मिनटं? अजून एखादा बिल घ्यायचा आणि अडीचला सुट्टी घ्यायची का काय करायचं विचारतो सभागृहाला.
मला वाटतं या संदर्भामध्ये जी काही शंका अनेक लोकांच्या मनात होती की एक गुंठ्याचं काय करणार आहे, दोन गुंठ्याचं काय करणार आहे, या बाबतीमध्ये आता ही ऑलरेडी सरकारने या विषयामध्ये निर्णय केल्यामुळे त्या अडचणी दूर झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही अडचण येणार नाही, तर सदाभाऊ खोत नाही, परंतु त्यांना मला सांगितलं पाहिजे की या संदर्भामध्ये जो तुकडेबंदीचा जो मुख्य उद्देश होता की किफायतशीर शेतीकरता आवश्यक किमान क्षेत्राची मर्यादा निश्चित करणं, हा तुकडेबंदी कायद्याचा मूळ हेतू होता आणि तो लक्षात घेऊनच मला वाटतं सद्यस्थितीमध्ये हे जे क्षेत्र आपण दहा गुंठे वीस गुंठेचं काम आपण केलंय, पूर्वी जिथे एक दोन एकर होतं जरातला, चाळीस गुंठे बागायतला होतं, परंतु त्याच्या संदर्भामध्ये अडचणीत होत्या म्हणून ते क्षेत्र आपण कमी करण्याचा निर्णय केला.
तेच आता सगळ्यांना विचारते ना, ते बिल घ्यायचं घेऊन अडीचला थांबवू, सव्वा तीनला परत येऊ. म्हणजे जेवण करून बी एस सी करून येता येईल. क्लोज नाही, अडीचला जाऊन सव्वा तीनला परत यायचं. हां हां, सव्वा तीन नंतर चालेल सर मला.
सन्मान्य शशिकांत शिंदे साहेबांनी घरकुला संदर्भात आपण या बाबतीमध्ये मुद्दा मांडला. एक हजार मान्य सन्मान सदस्यांना मला सांगितलं पाहिजे, एक हजार स्क्वेअर फुटापर्यंत आपण या संदर्भात परवानगी देण्याच्या सूचना मान्य आपल्या संबंधित महसूल विभागाला दिलेल्या आहेत.
थांबा आता जरा नंतर, सव्वा तीन नंतर देतो दुपारी.
त्यामुळे आपली जी मागणी की घरकुलाच्या दृष्टीने परवानगी मिळावी तर आपण परवानगी दिलेली आहेत त्या ठिकाणी, त्याच्यामुळे ती काय अडचण मला वाटत नाही, त्या अडचण येण्याची आवश्यकता नाही आहे. वंजारी साहेबांनी भूमी अभिलेख संदर्भामध्ये सर्व कामकाज गतिमान पारदर्शक करण्यासंदर्भात या बाबतीमध्ये काही मुद्दे उपस्थित केले. आता आपण अतिशय त्यामध्ये मोठे बदल करतो, कारण आपले मी आपण जे मुद्दे मांडले ते अतिशय योग्य आहेत, परंतु अधिक पारदर्शकता यावी, भूमी अभिलेखमध्ये आणखीन गतिमानता यावी यासाठी जसं जमिनी मोजण्याच्या बाबतीमध्ये आता आपण जे रोवर आणल्यामुळे आता साकड्या धरून त्या फकी टाकून हे विषय आता संपलेले आहेत.
ते विधेयक
आता रोवर एका एक माणूस फक्त लागतो जमीन मोजायला.
नाही, असू दे, आता अजून ठेवते.
रोवर त्या शेतात गेल्यानंतर सॅटेलाईटच्या द्वारे आपण त्या चतुर्सीमा काही मिनिटात निश्चित होतात आणि ते आता त्यामुळे जो काही दोन दोन वर्ष त्याचे जे वेटिंग पिरियड होता, आमचा प्रयत्न असा आहे की नजीकच्या काळामध्ये किमान अर्ज केल्यापासून तीन महिन्याच्या आत ती मोजणी होऊन ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरपोच नकाशे मिळतील किंवा ऑनलाईन तुम्हाला सुद्धा साहित्य सिस्टीमवर पाहता येतील मोजणी काय झालेली आहे. अशा पद्धतीचा मोठा बदल आपण करतोय. कार्यवाही सुरू आहे आमची त्या स्तरावर. आपण शहराच्या भोवती झालेल्या तुकड्यांचे व्यवहार पाच टक्के शुल्क पाच टक्के शुल्क नियमित करण्याबाबत ही तरतूद आपण जी मागणी केलेली होती ती सुद्धा आपण तरतूद केलेली आहे. त्यामुळे शहराभोवतीला ज्या लोक शहराभोवती ज्या लोकांच्या अडचणी होत्या नियमित करण्या, कारण शहरानंतर वाढली, जमीन अगोदर घेतलेल्या लोकांनी, तर ती सुद्धा नियमित आपण नियमित करणार आहोत. त्यामुळे त्या प्लॉट धारकांनी किंवा जे फ्लॅट बांधलेले त्यांनी काही त्याच्यामध्ये चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्यांच्याही बाबतीमध्ये आपण सरकारने निर्णय केलेला आहे. यामध्ये विशेष करून मला वाटतं खडसे साहेबांनी अनेक मुद्दे उपस्थित केले आहेत आणि मला वाटतं काही क्रीडांगणाच्या संदर्भामध्ये की मुंबईच्या लीज लँडच्या बद्दलचा मुद्दा आहे, मुंबईच्या लीज लँडच्या वर जे काही लोकांनी इमारती उभ्या केलेल्या आहेत त्यात त्या नव्याण्णव वर्षाचे करंट दिलेल्या लीज आहेत. खरं म्हणजे या संदर्भामध्ये आपण केलेल्या सूचनेचा मी आमचे अप्पर मुख्य सचिव यांना मी सूचना करील की किंवा आता आपण जी दांगट समिती नेमलेली आहे या सगळ्या जुन्या कायद्याच्या अनुषंगिक ज्या बाबी आहेत की ज्या सातत्यानं त्यामध्ये लोकांची मागणी वाढत चाललेली आहे, लोकसंख्या वाढलेल्या आहेत, शहरीकरण वाढलेलं आहे, जुने नियम आहेत. हा सुद्धा दहा टक्क्याचा नियम त्यांनी दहा टक्के शिफारस होती, पण आम्ही ती पाच टक्के केली. पण दांगट समिती आता या सगळ्या विषयाच्या जुन्या कायद्याच्या पुनर् संदर्भात कायद्यांचं पुनर्वलोकन करते, ज्यामध्ये मग हे आपण जे केलेल्या सूचना आहेत, विशेष करून या नव्याण्णव वर्षाच्या लीज लँडच्या बद्दल मुंबईमध्ये, तर तो आपण त्याच्यामध्ये त्यांना आपण ही बाब तपासून पाहायला सांगू आपण, कारण याच्यामध्ये कायद्यात सुधारणा करावी लागेल. तर मला सांगून ते होणार नाही, कारण आज मर्यादित स्वरूपाच्या तुकडेबंदीच्या बद्दलच आपला कायद्यामध्ये दुरुस्ती आहे. परंतु ह्या लीज लँडच्या संदर्भात आपण जे काही अकृषिक वापर न केल्याकरता जी काही आपण जो मुद्दा उपस्थित केला दुसरा, अकृषिक वापर करावा करण्यासाठी संदर्भामध्ये आपण जी काही ज्यांनी केला नाही वापर त्या जमिनीचा काय करा आपण उल्लेख केला, अशी संख्या फार मोठी आहे आणि त्याबद्दल कारवाई करण्यासाठी आवश्यक ते सुद्धा पुन्हा कायद्यामध्ये दुरुस्ती करावं लागेल. अध्यक्ष महोदय, क्रीडांगणासाठी मुदत जी पंधरा वर्षाऐवजी आपण ती तीस वर्ष करावी, तर तो ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये आता नवीन याच्यात एकोणतीस वर्षाची तरतूद केलेलीच आहे. तर मला वाटत नाही की क्रीडांगणामध्ये तीस वर्षापेक्षा जास्त आता मुदत वाढण्याची आवश्यकता आहे. मग त्याच्यातच आपण आणि आता आणखी मुदतवाढ देण्याची त्याच्यामध्ये तरतूद करण्याची आवश्यकता नाही आहे. अध्यक्ष महोदय, औद्योगिक प्रयोजनासाठी औद्योगिक प्रयोजनाकरता जी वापर न झालेल्या जमिनी आहेत त्यासुद्धा दोन टक्के अधिमूल्य भरून पाच वर्षाची मुदत मुदतवाढ त्याची तरतूद आपण त्यात केलेली आहे. त्यामुळे ती एक मोठी अडचण त्यामुळे दूर होईल. या निमित्तानं जे काही मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, काही धोरणात्मक आहेत, काही कार्यवाही करण्यासंदर्भात आहे, तर जरूर त्याबद्दल शासन निश्चितपणे या बाबतीमध्ये विचार करेल. विशेष करून पूरग्रस्तांच्या बाबतीमध्ये जो उल्लेख झालेला आहे, सिंधी समाजाच्या बाबतीत जो उल्लेख झालेला आहे, अनेक सिंधी कॉलनी राज्यभरामध्ये, कारण आपल्या देशाच्या स्वातंत्र्यानंतर अनेक सिंधी बांधव भारतात आले पाकिस्तानातून, तर आज अशाच ठिकाणी त्यांनी कॉलन्या बांधलेल्या आहेत आणि त्या नियमित करण्याची आवश्यकता आहे. तर त्या बाबतीमध्ये अंतिम टप्प्यामध्ये शासनाचं धोरण आहे, या बाबतीमध्ये आपण आता कारवाई करतोय. सभापती महोदय, याच्यात मला वाटतं मिटकरी साहेबांची सूचना माझ्याकडे आता आली नाही. मी खरं म्हणजे काय आपली काय सूचना होती?
गुंठे शेती आहे त्यांना ते विकण्याची परवानगी आहे. नाही नाही हा हा माझा विषय.
हा
रायगड आणि अकोला जिल्ह्यामध्ये तुकडेबंदीच्या संदर्भात असा विषय आहे की ज्याच्याकडे अल्पभूधारक आहे, दोन चार पाच गुंठे शेती असेल किंवा एक दोन एकर शेती असेल, त्याला जर काही आजारपणात किंवा लग्न कार्यात विकायची असेल तर त्याला ती अडचण आहे त्याची फार मोठी.
नाही, म्हणून हा कायदा करताना
वडलोपार वडलोपार्जित शेती संदर्भात.
काय झालं की आपण मुंबई, मुंबई उपनगर, रायगड, अकोला जिल्हा वगळता अन्य व फक्त उर्वरित संपूर्ण राज्यासाठी आपण हा कायदा केला होता, बागायती क्षेत्र जागा गुंठे. तर आपण जी सूचना केली आपण निश्चित तपासून पाहू. त्यामध्ये आपण कारण ह्या जिल्ह्यांना का वगळण्यात आलंय, त्याच्यातून त्या लोक त्या जिल्ह्यातल्या नागरिकांना त्याचा लाभ झाला पाहिजे या सगळ्या कायद्याचा. आपण केलेली सूचना योग्य आहे. सरनाईक साहेबांनी तर शिक्षण संस्थेबद्दलचा उल्लेख केला की खरं हा वेगळा मुद्दा आहे, म्हणजे याच्यामध्ये मला वाटतं एक स्वतंत्र विचार आपण त्याबद्दल करू. मान्य आपले सन्मान्य सदस्य मान्य देवकाते साहेबांनी जो मुद्दा मांडला की नगरपालिका क्षेत्रामध्ये त्या काय
धीरज लिंगाडे.
धीरज लिंगाडे फक्त अमरावती शिक्षक मतदारसंघातून आपण आलात ना, पदवीधर मतदारसंघातून, माफ करा म्हणजे नाव घेण्यामध्ये थोडी चूक झाली, परंतु यामध्ये आपण जी सूचना केली आहे तर त्या बाबतीत सुद्धा जो मुद्दा मी आता वंजारी साहेबांनी उल्लेख केला तोच मुद्दा आहे, त्याच्यामध्ये काय अडचण येणार नाही. आपण सूचना अतिशय केली योग्य आहे. पाच गुंठ्याचा प्लॉट तो अडीच अडीच गुंठे करायचा, पाच गुंठे शक्य नाही एकाला हे करणं, अतिशय चांगली सूचना आहे. जरूर आम्ही ही नियम करा, ही कायद्याची तरतूद करताना याच्यामध्ये आवश्यक ती सुधारणा करू, त्यामुळे लाखो लोकांना शहरा शहरी हजारो लोकांना शहरामध्ये त्याचा लाभ होईल असं अशी मला खात्री आपण केली सूचना अतिशय योग्य आहे. मग सभापती महोदय, आणखीन ज्या सूचना काही सन्मानित सदस्यांनी केलेल्या आहेत,
नाही नाही, वेगळा वेळ आता थांबा जरा.
नाही गायरान जमिनीचा नियमानुकूल करण्याचा आपण निर्णय तो आदेश काढलेत ना आपण, ज्या जे आधी घरकुलं आहेत ते नियमानुकूल करण्याचा आपण निर्णय केलाच आहे.
तो कधीपासून
फक्त त्याच्यामध्ये ते आता आपण त्या त्या ग्रामपंचायतीला ते नाही एक मिनिट खरं साहेब, शशिकांत शिंदे साहेबांचा मुद्दा राहिला फक्त, ते आम्ही ऑलरेडी त्या ग्रामपंचायतीमध्ये त्या प्रकारच्या नोंदी घेण्यास सूचना दिलेल्या आहेत, तरी आपण म्हणता त्याप्रमाणे परत एकदा सूचना देण्यात येतील. त्या
विधेयक विचारात घेणे
की जे तुकडेबंदीच्या संदर्भामध्ये दहा हजार स्क्वेअर फूटच घेतला पाहिजे, त्याच्यामध्ये पाच हजार, दोन हजार, एक हजार तुम्हाला घेता कामा नये, घेता येणार नाही आज नियमानुसार. अहो अडचण येत आहे ना सगळंच सगळं, कुणाला दोन हजार स्क्वेअर फूट घ्यायचं आहे, कुणाला पाच हजार स्क्वेअर फूट घ्यायचं आहे. मला असं वाटतं की तुकडेबंदीला तुम्हाला जर अडथळा आणायचा नसेल तर त्याला अ करा, ब करा, ड करा, ई करा, त्याचे म्हणजे एकच क्लास ठेवा, दहा हजाराचा एकच प्लॉट ठेवा, पण त्याला अ ब करा ना, अ ब क पण परवानगी तर द्या. पंतप्रधान आवास योजनेचे लाखो घरं याच्यामुळे होऊ शकत नाही, घरकुलांना याच्या संदर्भात अडचण येते. हा एक माझा प्रश्न होता. दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे की जे पन साठ सत्तर वर्षापासून जे पूरग्रस्त आहे, जे अकृषिकच राहत आहेत त्या ठिकाणी, त्यांचा काहीतरी नियम लावा ना.
केलंय ना पूरग्रस्तांचं, म्हणजे पुण्यातल्या तरी पूरग्रस्तांच्या नावाने
जे आता
महोदय, मी काही ज्या सूचना त्यांनी केल्या त्या तुकडेबंदी कायद्याच्या संदर्भात त्याच्यात अंतर्भूत नाही आहे.
करणार झालं.
ज्यांना सूचना काही त्यांच्या चांगल्या आहेत पूरग्रस्ता संदर्भात, ज्या त्या लोकांचं पुनर्वसन कायदा नव्हता, पण त्या निमित्तानं फक्त पूर आल्यामुळे त्यावेळी मान्य त्या संदर्भात त्यावेळी ते जिल्हाधिकारी सांगितलं तुम्ही इथं बसा, आणि त्यामुळे ते लोकांची मात्र त्यांना पुनर्वसनाचा फायदा मिळत नाही. जो आज पुनर्वसनाची गावं आहेत त्यांना लाईट सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात, त्यांच्या नावावर प्लॉट झालेले आहेत, तर त्याची ती मागणी आहे त्या पूरग्रस्त गावांच्या संदर्भातली.
मला मला असं वाटतं की सभागृहाच्या सगळ्या भावना आणि सूचना लक्षात घेतल्या आणि आता अजून पोर्टफोलिओ आम्हाला तरी कळलं नाही आहे, तर पोर्टफोलिओ तुमच्याचकडे असला तर जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आपण बैठक घेऊ आणि जे जे सदस्यांनी आज बोललेले आहेत त्यांना बोलवून त्याच्यामधून मार्ग काढू.
नाही म्हणून मग अध्यक्ष सभापती महोदय,
आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.
नाही म्हणजे सरकार सकारात्मक आहे, परंतु शेवटी पूरग्रस्ताच्या लोकांना न्याय दिला पाहिजे.
हां हां हो,
सिंधी वसाहतीमध्ये बसणाऱ्या आमच्या बंधूंना, सिंधी बांधवांना न्याय दिला पाहिजे. आणि त्या बाबतीमध्ये आम्ही आता सिंधी बांधवांच्या दृष्टीने पाऊल उचललंच आहे आपण, पण पूरग्रस्त भागाच्या संदर्भामध्ये त्यावेळी कायदा नव्हता म्हणून त्यांना पुनर्वसनाचा कायदा लागू करता येईल का सभापती महोदय, ते तपासून पाहू आपण. म्हणून मी केलेल्या सन्माननीय सदस्यांनी केलेल्या सूचनाबद्दल मी अतिशय आभारी आहे.
विधेयक मांडण्यात आले आहे ना. हो,
मी
आपल्या अनुम आपल्या अनुमतीने विधेयक मांडतो.
म्हणून सभापती महोदय,
विचारात घ्यावे काय? विचारात घ्यावे काय?
महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीस वीस विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
पाच मिनिटं. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन व तीन, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड दोन व तीन, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचा भाग झाले. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र हा प्रस्ताव असा आहे की आपण वाचा, संमत करण्यात यावे. वाचा.
सन्माननीय सभापती महोदय, प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे वीस क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे संमत करावे अशी मी आपल्या माध्यमातून सभागृहाला विनंती करतो.
प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करण्यात आले. आता असे अजून दोन विधेयक आपली आहेत, परंतु हा ती आता लंच ब्रेक घेऊ, जेवणाची सुट्टी घेऊ.
काय नंतर? हा, नाही नाही, छोटं पण आता सगळ्यांना त्रासले सगळे साडे दहा पासून. महाजन साहेब नाही, महाजन साहेब थांबा जरा. अडीच वाजता एपा बिझनेस बी एस सी आहे तीन वाजता, तीन वाजता बी एस सी आहे, आम्हाला जावं लागेल आणि बाकी.